अखेर जे व्हायचं तेच झालं. महाराष्ट्रात भाजपने उडवली शिंदेगटाची झोप. नेमकं भाजपने महाराष्ट्रात शिंदेगटाला काय केलं? मित्रांनो, नेमकी बातमी काय सविस्तर जाणून घेऊया. गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रात काय घडेल, कोणता राजकीय पक्ष आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे काय वाढून ठेवलं आहे हे कोणत्याही राजकीय जाणकाराला सांगणं कठीण होतं. आता तेवढीच महत्त्वाची बातमी पुढे आली आहे. जे व्हायचं तेच झालं म्हणजे भाजप सध्या राज्यातील वेगवेगळ्या पक्षांचा वापर कसा करून घेते हे आता समोर येऊ लागलं आहे. शिंदेगट दोन वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंना सोडून भाजपसोबत गेले. एक दोन वर्ष त्यांनी खेळीमेळीने सरकार चालवलं. आता मात्र भाजपच्या नेत्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आमदार नकोसे झाले आहेत. नेमकं काय मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर होत होऊ घातल्या आहेत. याचवेळी शिंदेगट जवळजवळ सव्वाशेचे दीडशेच्या आसपास जागा मागत आहे. मात्र शिंदेगटाला चाळीस ते अठ्ठेचाळीस जागा देऊ असं भाजप सध्या सांगू लागलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारचं भाजपविरोधात राजकारण केलं ते आता समोर येऊ लागलं आहे. शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहे. सोबत पन्नास आमदार घेऊन जर त्यांनाच तिकीट मिळत नसतील तर नेमका आपण इकडे येऊन साध्य काय केलं हा प्रश्न त्यांच्यासमोर येऊ लागला आहे. त्यामुळे भाजपने त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली होती, त्याची आता कुठे शेवटाला येऊन सुरुवात झाली. मित्रांनो, यामुळे सध्या भाजप प्रत्येक राजकीय पक्षाचा गेम करते हे आता मुख्यमंत्र्यांना समजू लागलं आहे. आगामी काळात शिंदेगटाला किती जागा मिळतील, आपल्याला काय वाटतंय? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.